अडीच तीन वाजण्याची वेळ. बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एका सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे चिंचेचे एक विस्तीर्ण झाड होते. त्याच्या खाली दमडी निजली होती. झाडाच्या वाकड्यातिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यांवर तिने डोके ठेवले होते. धुळीने धूसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालांवर लोंबल्या होत्या. झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस तर अजूनही दिसत नव्हते. गालांची तर नुसती हाडे दिसत होती. हाडकुळ्या खांद्यांवरून आलेल्या मळक्या झोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती. कमरेला अर्धेमुर्धे विटके लुगडे गुंडाळले होते आणि त्याचा तिने कसाबसा काचा खोचला होता. तिने आपले दहाबारा वर्षांचे पोरसवदा अंग जमिनीवर टाकून दिले होते. तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपली असावी. पण तसे नव्हते. तिने काही क्षणांपूर्वीच तर अंग टाकले होते आणि बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती. आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरेएवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती. सोनेगावच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते. तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळख्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता. म्हणूनच एखादा सुतारपक्षी त्याला साथ करी. चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. ते ओल्या गवताचे लवलवते भारे घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले अन अखेर बाजार.
तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती. मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली. हातपाय धुवून भाकरी खायला बसली. एवढेसे तुकडे चघळत ती भाकरी खात होती. ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी. जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती. अर्रर्र, केवढ्या भरदिशी धावतात या मोटारी अन् फसदिशी पाणी उडवतात मेल्या. या भाजीवाल्या चालल्या, सोनेगावच्याच तर दिसतात या. हो तर काय, ती नाही का गोप्याची माय? भल्ली भरली टोपली भेंड्यांनी, हाराच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्यात. जसे काही शिपाईच. त्या उड्डाणखटुल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगिनी घेऊन, अगदी तशा. अन् त्या मोटारी तर अशा भारी, अवघा रस्ता भरून टाकतात. बाजूंनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू. लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली लिंबाच्या. रामा रामा, केवढा कलकलाट त्यांचा. अडत्याशी झुंज घालतात जणू. आहा, काय न्यारा घमघमाट सुटलाय. तिने मागे वळून पाहिले. तिच्या पाठीशीच शेवभजीवाल्याची रावटी होती. शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने. दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला. विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहात राहिली. कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला. त्याला दोन पैसे दिले. कागदात मूठ भरून शेव घेतली. पलीकडे चार हातांवर जाऊन तो खात बसला. दमडीने सावकाशपणे आपले डोळे वळवले, आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिले आणि हळूच हात उचलून तोंडात घातला. जणू तिच्या जिभेवर शेवेचे तुकडे फिरत होते.
भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले. नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळा जाई तो ती ओंजळीने पाणी प्यायली. फटकुरालाच हाततोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली. मग तेच फटकूर चुंबळीसारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळ्यांवर डोके ठेवून झोपली. पाच मिनिटांतच तिच्या भोवता तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नाच्या जगात शिरली. त्या स्वप्नात ती अखंड चालत होती. पावलामागून पाऊल टाकत होती. दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते. त्यातून वाट काढत, डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालत होती. बरोबर आजी नव्हती, कोणीच नव्हते. तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मज्जा! तिच्या डोक्यावर गवत कुठे होते? काहीतरी लांब, पिवळे, कडक, गरम. त्याचाच सबंध भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता. आहाहा! शेव! खमंग, कुरकुरीत गरम शेव होती ती. तिच्या डोक्यावर होती. तिच्या हातानेच ती धरली होती. त्यातली शेव खावी आपण. तिचा हात पुढे सरकला. पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्यांनाच कोणाला द्यायचा असतो ना? पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली. दमडी निजली होती. एवढीही हालचाल होत नव्हती. तिच्या अंगावर चिंचेची पाने अधूनमधून पडत होती. आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती. वाऱ्याचे झोत येत जात होते. मधूनच ऊन पडे तर घटकेत वाटे की आत्ता पाऊस कोसळणार. असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली. पण तिचा स्वप्नप्रवाह चालूच होता. ती पुन्हा चालत होती. आता स्वप्नात एक थबथबलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता. पायात गोळे आलेले. सगळीकडे अंधार.
प्रत्येक पावलाबरोबर सभोवताली सळसळणारे गवत. तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली. तिच्यामागे जायचे ना? आजी तर फाटकातून आत चालली. चला चला, त्या बंगल्यावर चंदी आहे वाटते. दमडी फाटकातून आत शिरली. मागचे दार उघडले गेले. दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली. आजी भारे सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली. तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली. रसरशीत निखारे पेटले होते. त्यांची ऊब तिच्या दृष्टीलादेखील जाणवत होती. अरेच्चा, कोणीतरी भाकरी भाजतंय वाटते. अन भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता. तेवढ्यातच तिच्यापेक्षा एखादुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला. मला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे, दूध. पाहूया तरी. पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली. आजीमागोमाग चालू लागली. अंधारातून, गवतातून. आता तिला स्वप्नातच कुठलेतरी गाव दिसले. सोनेगाव का ते? सोन्याचे गाव. मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती ती. मग शीतळादेवीचे देऊळ लागले. पलीकडे मारुतीचे. तो पाहा विठू. नारळ फोडतोय वाटतं तिथे. मला दे की रे थोडे. हो तर, तुझ्यासाठीच तर फोडतो. खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत. दाताखाली दाबला तर दूध निघते नुसतं. दमडीने खोबरे घ्यायला चटकन हात पुढे केला. विठू म्हणत होता, हो हो, हा सगळ्याच्या सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे, घे, सगळा घे दमडे. पण त्याच वेळी दमडे, दमडे अशा तिच्या आजीच्या हाका आल्या. भारे विकून.
मीठ-मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारीत होती. दमडी जागी झाली, पण तिच्या डोळ्यांपुढे ते भाकरीचे, दुधाचे, ओल्या खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते. क्षणभर पडल्या पडल्याच ती आजीकडे पाहात राहिली. आजीने पुन्हा हाक मारली. दमडे, अशी काहून पाहतं गं? उठ गं आता. दमडी उठली. आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली. शेवेचा खमंग वास घेत बाजारचा रस्ता तुडवू लागली. दीड दमडीचा चालता जीव तो. असाच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्याही. कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवून सांगा आणि या धड्याशी निगडीत तुमच्या काही आठवणी असतील तर त्याही कमेंटमध्ये सांगा. Thank you.